संगमनेर तालुक्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या समर्थ फर्निचर अँड मॉलमध्ये पुढील जागा भरणे आहेत. अकाउंटंट 2 जागा, सेल्समन 4 जागा, ड्रायव्हर 2 जागा, सेल्स ऑफिसर 2 जागा, सेल्स गर्ल 4 जागा आणि हेल्पर 4 जागा. इच्छुक उमेदवारांनी 25 ऑगस्ट 2024 रोजी समक्ष भेटावं. वेळ सकाळी 10:30 ते सायंकाळी 6 पर्यंत. संपर्क समर्थ फर्निचर अँड मॉल, ठिकाण फ्लोरा टाउनशिप समोर घुलेवाडी, संगमनेर. मॅनेजर सचिन सोनवणे, 99220 67823. लोणी येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालयात आपले सरकार सेवा केंद्राचं उद्घाटन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत केलं गेलंय. विद्यार्थ्यांना लागणारे शैक्षणिक दाखले महाविद्यालयामध्येच शासकीय दरानं उपलब्ध व्हावेत या उद्देशानं आपल्या जिल्ह्यामध्ये युवा ही दुवा ही योजना प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली होती. जिल्ह्यातील 15 महाविद्यालयांमध्ये हे सेवा केंद्र सुरू करून विद्यार्थ्यांना शासकीय दाखल्यांची सेवाही सुरू झाली. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना शासकीय दाखल्यांसाठी शासन कार्यालय तसेच सेतू केंद्रामध्ये हेलपाटे मारावे लागायचे, ते कमी व्हावेत, त्यांची आर्थिक लूट थांबावी हा विचार घेऊन महाविद्यालयांमध्ये आपले सेवा केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. या प्रायोगिक तत्वावरील संकल्पनेला महाविद्यालय आणि विद्यार्थ्यांनी दिलेला सकारात्मक प्रतिसाद पाहता राज्यातील सर्वच महाविद्यालयांमध्ये आता आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला असल्याचं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय.
आपल्या राज्यातील सर्व महाविद्यालयांमध्ये महासेतू केंद्र देण्याचा आपण निर्णय केला आणि पहिल्या टप्प्यामध्ये नगर जिल्ह्यातील 15 महाविद्यालयांची निवड आपण केलेली आहे. टप्प्याटप्प्याने सगळ्या राज्याच्याच महाविद्यालयांमध्ये केंद्र सुरू होतील, कारण बाहेर असणाऱ्या सेतू केंद्रामधून जी काही होणारी दिरंगाई, जादा पैशाची आकारणी, अक्षरशः लूट सुरू होते. त्यामुळे आता या मुलांना त्यांच्या स्वतःच्याबद्दल शैक्षणिक दाखले असतील, कुटुंबाचे दाखले असतील, हे सर्व त्या ठिकाणी मिळतील. जो काही दर शासनाने निश्चित केलेला आहे त्याचे पद आपण रेट बोर्ड बाहेर लावलेले आहेत. त्यातून अतिशय सुलभ प्रक्रिया ही आमच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आणि त्यांच्या कुटुंबियांकरता आता ही आपल्याला पाहायला मिळेल.
यावेळी प्रांताधिकारी माणिकराव आहेर, तहसीलदार अमोल मोरे, डॉक्टर विखे पाटील कारखान्याचे चेअरमन कैलास तांबे, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे सर्व संचालक, विद्यार्थी आणि प्राध्यापकांची हजेरी होती. Avinash Lihinar, C news Marathi, Loni. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.